Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री हनुमान जयंती उत्सव मंडळ लंगोटेमळा येथे हनुमान जयंती उत्साहात साजरी. इचलकरंजी शहर व परिसरात मंगळवार 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लंगोटेमळा येथील श्री हनुमान जयंती उत्सव मंडळ यांच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. इचलकरंजी येथील श्री हनुमान जयंती उत्सव मंडळ लंगोटेमळा यांच्या वतीने मंगळवार 23 एप्रिल रोजी सकाळी 6:30 वाजता हनुमान जन्मकाळ महिलांच्या उपस्थित पाळणा गीत म्हणून साजरा करण्यात आला. तर अनेक महिलांनी दिवसभर उपक्रम राबवत हनुमान चालिसा वाचन केले. तर सायंकाळी 7:30 वाजता आरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी 5 ते 6 हजार भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक सागर चाळके, सुभाष लंगोटे, अमृत भोसले, अतुल शेळके, उदय त्रुंबेकर, स्वप्नील सावरत, दत्ता गवळी, संतोष सावंत, उदय चिनके, अजय निंबाळकर, महादेव गवळी, रणजित रावराणे, दिग्विजय नायकवडे आदींसह भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.